आज आपण झणझणीत आणि मस्त अशी खानदेशी पद्धतीने शेवभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही शेवभाजी अगदी 10 मिनिटात तयार होते. खानदेशी शेवभाजी बनवण्यासाठी एक पारंपरिक मसाला तयार केला जातो. ही शेवभाजी गरमागरम चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत खूप मस्त लागते. तुम्ही पाहू शकता आपल्या शेवभाजीला मस्त तर्री आली आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी शेवभाजी तयार झाली आहे. चला तर मग पाहूयात खानदेशी पद्धतीने शेवभाजी कशी बनवायची ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शेवभाजी बनवण्यासाठी प्रथम कढईत 1 टेबलस्पून तेल गरम करूयात. तेल गरम झालं की पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. खोबऱ्याला मध्यम आचेवर गुलाबी रंगावर परतून घेऊयात. ही भाजी हॉटेलवर, ढाब्यावर अगदी आवडीने ऑर्डर केली जाते. रोज त्याच त्याच भाज्या नको वाटतात, अशा वेळेस वेगळं काही खावंसं वाटलं तर हा उत्तम पर्याय आहे. आपलं खोबरं छान खरपूस परतून झालंय, बाजूला काढूयात. आता याच तेलात 2 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे घालूयात. त्याचसोबत 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं घालायचं आहे. मध्यम आचेवर कांद्याला देखील गुलाबी रंगावर परतून घेऊयात. आपला कांदा देखील खरपूस परतून झालाय, बाजूला काढूयात. आता हे सगळं थंड झाले की मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूयात. ही भाजी बनवण्यासाठी जरा तेल जास्तीच वापरायचं आहे. तेल गरम झालंय, यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूयात. तर अशा प्रकारे आपण हे वाटण बारीक वाटून घेतलंय. प्रथम हे मिक्सरला कोरडंच फिरवून घेतलं व नंतर 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालून बारीक वाटून घेतलंय. मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटे याला परतून घेऊयात. तर इथे 3 मिनिटे हे वाटण आपण परतून घेतलंय. आता यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, 3 चमचे लाल तिखट, 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे गोडा मसाला, चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे सगळे मसाले यामध्ये घालूयात. मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत यांना चांगलं परतून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यांना मस्त तेल सुटलंय. आता यामध्ये 2.5 कप पाणी घालूयात. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे. याला व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटे मध्यम आचेवर उकळी काढूयात.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रश्श्याला मस्त तर्री आली आहे, शिवाय मस्त रंग देखील आला आहे. तर याला आपण छान 5 मिनिटं उकळवून घेतलंय. आपला रस्सा बनवून तयार आहे. गॅस बंद करूयात. यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्या शेवभाजीचा रस्सा तयार आहे. खानदेशी पद्धतीने शेवभाजी सर्व करूयात. प्रथम हा गरमागरम रस्सा प्लेटमध्ये घालूयात. मस्त. आता यावर घालायची तिखट शेव व बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच गरमागरम चपाती किंवा भाकरी, कांदा, लिंबू. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने झणझणीत खानदेशी शेवभाजी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत.